महाराष्ट्र न्यूज लाईव्ह, शोध सत्य बातमीचा.
महाराष्ट्र न्यूज लाईव्ह इम्पॅक्ट वृत्तानंतर अवघ्या चोवीस तासात खड्डे बुजवले. दोन दिवसांपूर्वीच पुणा नाशिक हायवेलगत असलेल्या साकूर फाटा येथे सर्व्हिस रोडवर साकूरकडे जाणाऱ्या रस्त्याला अगदी दीड ते दोन फुटांपर्यंत खड्डे शेजारी शेजारी पडलेल्या परिस्थितीच्या विरोधात साकूर फाट्यावरील सर्व ग्रामस्थ, व्यापारी मंडळ आणि संगमनेर शिवसेनेचे सचिव तसेच चंदनापुरीचे सामाजिक कार्यकर्ते एस पी रहाणे यांनी टोल नाका हिवरगाव पावसा यांच्या विरोधात आणि पी डब्ल्यू डीच्या गलथान कारभाराच्या विरोधात रणशिंग फुंकले होते. परंतु या सर्व गोष्टींचे व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर टोल नाका प्रशासनाने त्वरित दखल घेत तसेच या सर्व बातम्या प्रसिद्ध करणाऱ्या महाराष्ट्र न्यूज लाईव्ह यांनी घेतलेल्या दखलीमुळे चोवीस तासाच्या आत टोल नाका प्रशासनाला खडबडून जाग आली आणि त्वरित सर्व धोकादायक खड्डे दुसऱ्याच दिवशी बुजवल्या गेले. या सर्वांमुळे स्थानिक रहिवासी आणि व्यापारी बांधवांनी मीडियाचे मनापासून आभार मानत पुढील कार्यास शुभेच्छा दिल्या. तरी पण दुर्दैवाने संगमनेर विभागातील पी डब्ल्यू डीने काढलेले स्पीड ब्रेकर कसे चुकीचे आहे आणि अपघात प्रवण क्षेत्रातील स्पीड ब्रेकर काढण्याची गरज नसतानाही कुठलाही सर्वे न करता स्पीड ब्रेकर काढले गेले म्हणून स्थानिक नागरिक, व्यापारी बांधवांमध्ये प्रचंड प्रमाणात चीड आहे. या संदर्भात पुढील कारवाई विचारविनिमय होऊन करण्यात येईल असे स्थानिकांनी सांगितले. सदर कामांसाठी पत्रकार काशीनाथ घुले, नवनाथ गाडेकर, सौ कविता घुले, श्री रणजित ढेरंगे, प्रसाद मोहिते, श्री सागर गांजवे, श्री रवींद्र गांजवे, श्री नितीन फटांगरे, भाऊसाहेब गुळवे, भूषण मदने, बाळासाहेब गुण, गणेश गुळवे, दर्शन थोरात यासह सर्वांचे बहुमोल सहकार्य लाभले. महाराष्ट्र न्यूज लाईव्हसाठी प्रतिनिधी काशीनाथ घुले, संगमनेर.
नमस्कार. अ, गेल्या दोन दिवसापूर्वी अ, इथं साकूरफाटा ब्रिजजवळ म्हणजे खूप मोठाले खड्डे अनेक दिवसांपासून पडलेले होते, परंतु टोल प्रशासनाने याच्यावरती कुठलीही कारवाई म्हणजे अ, लवकर न घेतल्यामुळं येथील स्थानिक अ, ग्रामस्थांनी म्हणा किंवा व्यापाऱ्यांनी आंदोलन, आक्रमक अशा प्रकारचं आंदोलन केलं. त्याच्यामुळं टोल प्रशासनाने या दोन दिवसात अ, तात्काळ खड्डे बुजवलेले आहेत. परंतु अ, टोल आपले पी डब्ल्यू डीचे जे स्पीड ब्रेकर इथं होता तो दोन दिवसापूर्वी उखडून टाकण्यात आला. तो स्पीड ब्रेकर पुन्हा टाकण्यात यावा अशी आमची पी डब्ल्यू डीकडे मागणी आहे. कारण या ठिकाणी म्हणजे रहदारीचा, साकूरकडे जाणारा अत्यंत रहदारीचा रोड आहे हा आणि गाड्या एकदम स्पीड नाही येतात, त्याच्यामुळे इथं स्पीड ब्रेकरची खूप आवश्यकता आहे. एवढी पी डब्ल्यू डीकडे आमची मागणी आहे. तर या ठिकाणी एखादा अपघात वगैरे काही झाला तर याला संपूर्ण प्रशासन जबाबदार राहील, याची प्रशासनाने नोंद घ्यावी. आणि
ओके.
गेल्या दोन दिवसापूर्वी आम्ही या खड्ड्यांच्या संदर्भात आणि पी डब्ल्यू डीने काढलेल्या स्पीड ब्रेकरच्या संदर्भात आक्रमकपणे आमची भूमिका मांडली आणि त्याला सर्व टोल नाका प्रशासनाने चोवीस तासाच्या आत आम्हाला सपोर्ट करून इथले खड्डे बुड बुजवले गेलेले आहेत. आणि हे करत असताना ज्या ज्या काही प्रसारमाध्यमांनी आम्हाला आमची बाजू लावून धरली त्यांचे मनापासून आम्ही आभार मानतो. त्याचबरोबर टोल नाका प्रशासनाचे देखील आभार मानतो की चोवीस तासाच्या आत आपण खड्डे बुजवलेले आहेत. परंतु शासकीय यंत्रणेमधील असणारा महत्त्वाचा अविभाज्य भाग ते म्हणजे P W D. P W डीने जे काही स्पीड ब्रेकर काढलेले आहेत ते स्पीड ब्रेकर अद्यापही टाकले गेलेले नाहीत आणि स्थानिक लोकांच्या मागणीनुसार ते स्पीड ब्रेकर टाकले गेलेले पाहिजे होते. परंतु आम्ही एक दोन दिवसात सर्व स्थानिक लोक चर्चा करून त्या संदर्भात काय करता येईल किंवा त्यांनी का काढले, त्याच्यावर सर्वे केले का, या संदर्भात आम्ही चर्चा करून त्याचाही पाठपुरावा करणार आहोत. परंतु आत्ता जे काही त्वरित चोवीस तासाच्या आत काम झालेलं आहे म्हणून मी सर्व सर्व ज्या आमच्या सर्व बांधवांनी, इथल्या स्थानिक बांधव असतील किंवा आमचे पत्रकार बांधव असतील, शासकीय यंत्रणा असेल, त्यांनी जी मदत केली त्यांचे आम्ही मनापासून आभार मानतो आणि त्वरित लवकरात लवकर आम्हाला स्पीड ब्रेकर टाकले जावं ही आम्ही विनंती करतो. धन्यवाद.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.